नुकतीच चंद्रपूरमध्ये मोदीजींची सभा झाली. या सभेला प्रचंड गर्दी आणि भरभरून प्रतिसाद मिळाला. तशीच गर्दी ही आज होणाऱ्या नागपूर येथील रामटेकमध्ये मिळेल, असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला. लोकांचे मोदीजींवर प्रचंड प्रेम आहे, किमान मोदीजींना पाहता तरी आलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. तर नागपूर जिल्ह्यातल्या आणि भंडारा जिल्ह्यातल्या लोकांची ही अपेक्षा आज पूर्ण होणार आहे, असं उपमुख्यमंत्री फडणवीस पत्रकारांसोबत बोलताना म्हणाले.
आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान महोदय येत आहेत. ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला, तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे. जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांची किमान मोदीजींना पाहता तरी आलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे. त्यामुळे निश्चितपणे नागपूर जिल्ह्यातल्या आणि भंडारा जिल्ह्यातल्या लोकांची ती अपेक्षा आजच्या सभेने पूर्ण होणार आहे.
किस तरह का सर इफेक्ट डालेंगे? ये मोदी जी की सभा है, किस तरह का असर पूरे विदर्भ की सीटों पर देखने को मिलेगा?
देखिए, लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है. लोग उनको देखना चाहते हैं, लोग उनको सुनना चाहते हैं, कम से कम उनकी एक झलक मिल जाए, इस प्रकार की लोगों की अपेक्षा होती है. तो उनके आने से बहुत हम लोगों को फायदा होगा. जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सबने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला, वैसा ही जनसागर यहाँ.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज नागपूरच्या कान्हानमध्ये सभा होणार आहे. कान्हान नागपूर आणि भंडारा जिल्ह्याच्या सीमेलगत असल्यामुळं रामटेक, नागपूर आणि भंडारा गोंदिया या तीनही लोकसभा मतदारसंघासाठीची ही मोदींची एकत्रित सभा असणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामटेक मतदारसंघातील कन्हान तालुक्यातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज होणाऱ्या सभास्थळाची पाहणी केली. रामटेक लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचारसभा इथं पार पडणार आहे. ही प्रचारसभा व्यवस्थित पार पाडावी यासाठी केलेल्या तयारीचा तसंच उपलब्ध करून दिलेल्या सोयी सुविधांचा मुख्यमंत्री शिंदे यांनी स्वतः आढावा घेतला.